President Pratibha, Secretary Naresh, AG Ravi, आधार सेवा केंद्र के सभी मान्यवर और रोटेरियंस फ्रेंड्स, आज का यह एक प्रोजेक्ट जो हम ले रहे हैं अनोखा है। ये हमें सोचने के लिए, इस बात के लिए मजबूर करता है कि जीवन का अंतिम सत्य क्या है, अपने जीवन का अंतिम सत्य क्या है। जैसे गीता में कहा है, अव्यक्ता देवी भूतानि व्यक्त मध्यानि भारत, अव्यक्त निधनाते और तत्व का परिवेद। हे अर्जुन, जन्म से पूर्व सब प्राणी अव्यक्त थे, अदृश्य थे, दुनिया में दिखते नहीं। मृत्यु के पश्चात ये सब अव्यक्त हो गए, लेकिन हो गया नहीं, सिर्फ अपने जीवन काल में इस पृथ्वी पर दिखते हैं। इसलिए
का दुख मत मानो। अर्थात मृत्यु यह जीवन का अंतिम सत्य है और उस अंतिम सत्य के सामने हम सब समान हैं। मरने के पश्चात उस व्यक्ति को नाम से नहीं बुलाया जाता, ये बॉडी, इसका नाम बॉडी हो जाता है, बॉडी का उठा नहीं, बॉडी को पहचाना जाता है उसको। उसके अंदर ना कोई ऊंच नीच रहेगा, ना कोई गरीब अमीर, ना कोई जात धर्म, ना कोई भेदभाव। इसलिए सेवा भी बिना किसी भेदभाव के होगी, हर समाज, हर धर्म, हर परिवार के लिए। हमारा विश्वास है कि किसी भी व्यक्ति को अंतिम विदाई सम्मान और गरिमा के साथ होनी चाहिए। और यदि इस छोटे प्रयास से किसी एक भी परिवार का दुख कुछ क्षणों के लिए हल्का हो सके तो हमारा प्रयास सफल होगा। हम एक मॉर्चरी बॉक्स, शव शीत पेटी आज डोनेट करने जा रहे हैं। आज का यह अवसर सामान्य नहीं है। यह केवल एक वस्तु का हस्तांतरण नहीं है, बल्कि एक मानवता के प्रति सेवा और संवेदना का समर्पण है। हम आज जो मृतदेह शीत पेटी या मॉर्चरी बॉक्स सौंप रहे हैं, वह सिर्फ लोहे का मशीन नहीं है। यह दुख की घड़ी में एक परिवार के लिए सहारा है। यह शीत कोष उस परिवार को समय देता है, दूर से आने वाले परिजनों को पहुंचने का समय, धार्मिक संस्कार विधिपूर्वक करने का समय, और सबसे महत्वपूर्ण अपने प्रियजन को अंतिम प्रणाम करने का समय यह शीत पेटी देती है।
मैं इस सामाजिक संस्था जिसको हम डोनेट करने जा रहे हैं उनका विशेष आभार व्यक्त करता हूं, जो इस जिम्मेदारी की संवेदनशीलता और निष्ठा के साथ निभाएगी, मुझे विश्वास है। दान तभी सार्थक होता है जब वह सही हाथों में पहुंचे और मुझे पूर्ण विश्वास है कि यह सेवा समाज के हित में उपयोगी होगी। आइए हम सभी रोटेरियंस एक संकल्प करें। आज हम एक बॉक्स नहीं दे रहे हैं, हम एक सम्मान दे रहे हैं, हम संवेदना दे रहे हैं, हम मानवता को नमन कर रहे हैं। Thank you.
करतो आहोत ती संस्था श्री सेवा आधार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था लातूर यांच्या वतीने मी उपाध्यक्ष सुभाष जाधव सरांना अशी विनंती करतो की त्यांनी संस्थेच्या कार्याबद्दल माहिती द्यावी.
मला या ठिकाणी संस्थेचा उपाध्यक्ष या नात्यानं आमंत्रित केलं, माझ्या संस्थेला आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्वप्रथम रोटरी क्लब ऑफ लातूरचे खूप खूप आभार व्यक्त करतो. सर, हा जो या ठिकाणी सन्मान होतोय ते गेल्या 15 वर्षापासून आमच्या संस्थेचा निस्वार्थ त्यागाचा सन्मान आहे. या ठिकाणी 2010 पासून श्री सेवा आधार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था या नावानं आम्ही संस्था स्थापन केली. 2010 ते आज तागायत ही संस्था लातूर जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीतील आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा आणि लोहारा या 2 तालुक्यातील पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ज्या बेवारस म्हणून प्रेत अंत्यविधी करण्याचं काम हे आमच्या संस्थेनं आजपर्यंत केलेलं आहे. आजपर्यंत आमच्या संस्थेनं सर्व धर्मातील मिळून 1650 लोकांचा दहनविधी केलेला आहे.
आणि जवळजवळ 457 लोकांचा दफनविधी केलेला आहे. आमचा कालचा 7 तारखेचे 2 अंत्यविधी झाले, एक मुरुडला झाला आणि एक मारवाडी स्मशानभूमीमध्ये झाला. मारवाडी स्मशानभूमीमधल्या दहनविधीचा क्रमांक आहे 2067, म्हणजे 2010 ते 2026 पर्यंत आमच्या संस्थेनं 2067 लोकांचा अंत्यविधी केलेला आहे. आपण कुठलीही अपेक्षा न करता आमच्या संस्थेच्या जे पदाधिकारी आहेत, मी त्या पदाधिकाऱ्यांची ओळख करून देऊ इच्छितो. 2 मिनिटासाठी आपला थोडासा अमूल्य वेळ घेतो, कारण नवीन रोटरियन आहेत आमचं भाग्य आहे की आम्हाला तुमच्या समोर ओळख करून द्यायला मिळते. म्हणून मी आमच्या संस्थेचे अध्यक्ष विशालजी भोपणीकर यांना विनंती करतो की आपण आपली ओळख करून द्यावी. तर विशालजी भोपणीकर आमचे अध्यक्ष आहेत सेवा आधार बहुउद्देशीय सेवा संस्थेचे. इकडे या समोर. हा, विजयजी पोद्दार आमच्या संस्थेचे सचिव आहेत. त्यांची खासियत सांगतो आपणांना, कारण महत्वाचा विषय आहे. या माणसाचं वय आता जवळजवळ 47-48 वर्ष, पण या माणसाला कुणीही मुलगी न दिल्यामुळं बगर लग्नाचा हा व्यक्ती राहिला. याचं कारण आहे की पूर्ण वेळ स्मशानभूमीमध्ये घालवतो, म्हणून कुणी मुलगी दिली नाही. आमच्यासाठी एक शोकांतिका आहे. यानंतर गौसोद्दीन वैसेख या पटपट या पुढे. त्यानंतर सूरज लोंढे, सतीश भालेराव, शब्बीर वैसेख, योगेशजी गोरे, कृष्णा बिडवे. आणि आता मी ज्या माणसाचं नाव घेणार आहे तो अतिशय अतिमहत्वाचा व्यक्ती आहे, तो मुजाहिद खान पठाण साहेब. त्यांचं महत्वच मी सांगतो सर्वांना. शुभांगी पुरी, अंकिता मोटे, अपेक्षा वाघमारे, मीराताई गोरे, सोमनाथ वाघमारे, अर्जुनराव वाघमारे, आमचे या सर्वांपुढे या सर पाठीमागून या मुली आहेत आमच्या संस्थेमध्ये. त्या अपेक्षा वाघमारे आहेत, दयानंद कॉलेजमध्ये आता सध्या फार्मसीचं शिक्षण घेते ती मुलगी. आणि ते आहे अंकिता मोटे, दयानंद कॉलेजला सायन्सचं शिक्षण घेते. त्या शुभांगी पुरी आहेत, या मीराताई गोरे आहेत. या महिलांचं महत्व सांगतो. आम्ही जर समजा बॅड लक रात्री 2 वाजता जर अंत्यविधी करायची वेळ आली आमच्या संस्थेवर आणि आम्ही जर उपलब्ध नसलो तर आमच्याकडे 8 महिला आहेत, त्या 8 महिला स्वतः जाऊन रात्री 2 वाजता अंत्यविधी करतील, एवढी ताकद या महिलामध्ये आज आम्ही निर्माण करू शकलेलो आहोत. मला सार्थ अभिमान आहे की महिला पण कुठेच कमी नाहीत, या आम्हाला आमच्या कार्यातून दाखवून देतात या, म्हणून विशेष त्यांचं मला कौतुक आहे. यानंतर मी विशेष माणसाचं नाव का घेतलं, आमचे मुजाहिद खान पठाण साहेब थोडं पुढे या, हे खास आहे. आणि मी स्वाभिमानानं सांगतो, जगामध्ये माझ्या लातूर शहरातल्या मुस्लिम समाजाचा मला गर्व आहे की जगामध्ये कुठं काम झालं नसेल असं काम या मुजाहिद खान पठाण साहेबाच्या कब्रस्तानमध्ये आम्ही करून दाखवलेलं आहे. ते काम आहे की मी मागे पण आपल्या पहिल्या बैठकीमध्ये विचारलं होतं लोकांना की हिंदू स्मशानभूमीमध्ये जर मुस्लिम समाजाच्या व्यक्तीचा जर दफनविधी झाला तर काय होईल? निश्चितपणाने दंगे होतील हा शब्द सर्वांकडून येईल. आणि जर मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानमध्ये जर हिंदू समाजाचा दफनविधी झाला तर तिथं काय होईल, तर निश्चितपणाने दंगे होतील. परंतु मी स्वाभिमान या गोष्टीसाठी बाळगतो माझ्या लातूर शहरातल्या मुस्लिम समाजाचा. आषाढी एकादशी दिवशी माळकरी महिलेचा मृत्यू झाला. मृत्यू 2-3 दिवसापूर्वी झाला होता, परंतु आषाढी एकादशी दिवशी आम्हाला अंत्यविधी करण्याची वेळ आली आणि त्या महिलेचा दफनविधीच करावा लागणार होता. आणि शोकांतिका आहे की लातूर शहरामध्ये हिंदू समाजाच्या दफनविधीसाठी एक फूट सुद्धा जागा शिल्लक राहिलेली नाही. म्हणून आमच्या समोर प्रश्न निर्माण झाला की आता संस्थेने करायचं काय? आम्ही विनंती केली पठाण साहेबाला, साहेब काय करायचं? या माणसाचा एक शब्द आहे आणि लातूर शहरवासियांच्या समोर हा शब्द गेला पाहिजे. जन्म लेने के पहले जात और धर्म नहीं आता और मरने के बाद जात और धर्म बचता नहीं, सब मिट जाता है. इसकी वजह से एक इंसान की जिंदगी जीते वक्त हम मजहब नहीं देखते, ना हिंदू ना धर्म, एक इंसान एक जात समझकर हम हमारे कब्रिस्तान में सम्मान के साथ दफन विधि करते हैं बोल के पूरा दफन विधि का इंतजाम पठान साहब ने करे और ये पूरे दुनिया भर के लोगों के लिए एक मिसाल बेमिसाल काम ये लोगों ने करे हैं. इसके लिए हम बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं मुस्लिम समाज का. और सब मुस्लिम समाज ने इनको मोहलत दे दी, तुम जो करना है वो करो, हम तुम्हारे पीछे हैं, साथ है. इसके लिए thank you sir. या ठिकाणी आम्ही 2010 पासून जे काम करत आलो, आमचे ही लोक आहेत, एक कुणालाही सरकारी नोकरी नाही ना प्रायव्हेट नोकरी नाही. कोण ऑटो चालवतो, कोण बांधकाम गुत्तेदाराच्या हाताखाली कामाला जातो, कोण ऑटो चालवतो, तो ऑटो चालवतो तो व्यक्ती, तो कृष्णा बिडवे. असे अनेक आमच्या भगिनी आहेत, एका संस्थेमध्ये काम करतात, काही किराणा दुकानमध्ये काम करतात, पण ही आम्ही संस्था बंद पडू दिली नाही. जर एखादी डेड बॉडी आली तर आम्ही कुणाकडून रुपया मागितला नाही सर आजपर्यंत. आमच्या 20 लोकांमध्ये कॉन्ट्रीब्युशन करायचं, दर डेड बॉडीला 500 रुपये प्रमाणे कॉन्ट्रीब्युशन करायचं आणि त्या डेड बॉडीचा सन्मान हेळसांड होऊ नये या उद्देशानं सर्व धर्म रीती रिवाजाप्रमाणे त्याचा अंत्यविधी करण्याचं काम आम्ही आजपर्यंत केलं. आता आमच्या संस्थेच्या समोर हे तर काम अविरत चालूच राहणार आहे. कारण काय, आम्हाला एवढं बळ आलं, लोक म्हणतात 12 हत्तीचं बळ आलं, आम्हाला 1000 हत्तीचं बळ आलं. का तर आमच्या सोबत रोटरियन आमच्याकडे जुळलेले आहे. आम्हाला तुमच्या बळावर आम्ही हे काम खूप जोमानं करू. आणि आमचा या संस्थेचा एक मानस आहे, आम्ही मृत्यू झाल्यानंतर त्या माणसाचा अंत्यविधी करतो, हे फक्त दुःखासाठी, दुःखामध्येच जीवन जगतो. परंतु आम्हाला आपल्या लातूर शहरवासियांच्या वतीनं जर काही सहकार्य झालं तर आम्हाला शेल्टर होम उभा करायचा आहे, जे की रस्त्यानं भटकत हिंडतात गोरगरीब लोक, काही वेडे असतात का ज्यांना आधारच नसतो, अशा लोकांना आम्हाला सेंटर होम उभा करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे आम्ही. कारण आम्ही आर्थिक कमकुवत आहोत आर्थिक बाजूनं, परंतु तुमचा जर सर्वांचा आशीर्वाद असेल तर निश्चितपणानं त्या लोकांची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळेल. आणि याच कार्यक्रमाच्या माध्यमातून शोकांतिका जी सांगितली लातूर शहरामध्ये हिंदू समाजासाठी असेल किंवा मुस्लिम समाजासाठी असेल, आज मुस्लिम समाजाच्या बद्दलची बी अवस्था तीच झालेली आहे, कारण दफनविधीसाठी जागा शिल्लक राहिली नाही. म्हणून आपण एक मी विनंती करणार आहे आपल्या सर्वांना की आमच्या संस्थेला आम्ही गव्हर्नमेंटकडे तर जागा मागितलेली होती जिल्हाधिकाऱ्याकडे, पण जिल्हाधिकाऱ्यांनी पंजाब हायकोर्टाचा आणि सुप्रीम कोर्टाचा एक GR म्हणजे आदेश दिला की अशा संस्थांना शासनाची जमीन देता येत नाही. म्हणून आपण रोटरियन म्हणून रोटरी क्लबचं नाव काय आहे ही मला माहित आहे, आणि आपण जर शब्द कोणाकडे टाकला तर तो खाली जाणार नाही हे मला अपेक्षा पण आहे, तुमच्यावर विश्वास आहे. जर लातूर शहराच्या आजूबाजूला काही जर जमीन उपलब्ध करता आली तर येणाऱ्या काळामध्ये 100 वर्षासाठी तर किमान 50 वर्षासाठी सन्मानानं दफनविधी आणि दहनविधी करण्यासाठी एक हक्काची जागा उपलब्ध होईल. सगळ्यात महत्वाचा विषय, ती जागा का गरजेची आहे?
तर आमच्याकडे सर आत्ता जवळजवळ एक 1600 अस्थी आहेत, अस्थी आम्ही जतन केलेल्या आहेत. त्या अस्थी आम्ही सन्मानानं त्याचं जतन करतो, त्याची यथोचित पूजा करतो. मला माहित नाही आपल्या आजोबा पंजोबाच्या जाग्यावर किती वेळा आपण पाया पडायला जातो. आता मुस्लिम समाज हा दर वर्षाला जातो मला माहित आहे, परंतु हिंदू समाजामध्ये, मी हिंदू समाजाचा, मी सुभाष जाधव आहे, आम्ही आमच्या आजोबा पंजोबाला कुठं दहनविधी केला हे सुद्धा माहित नाही खेडेगावामध्ये ना, आमच्या कधी मारवाडी स्मशानभूमीमध्ये जात नाही. परंतु आमचा मानस आहे की आमचे जी बेवारस जरी असले तर आमच्या संस्थेचे नातेवाईक आहेत ते, म्हणून आम्हाला प्रत्येक एका अस्थिवर एक वृक्ष लावायचा आहे. त्या प्रत्येक अस्थिच्या वर आम्हाला एक वृक्ष लावायचा आहे, जेणेकरून त्या बेवारसाचं येणाऱ्या पुढील 500 वर्षापर्यंत त्या बेवारसाच्या अस्थिचं अस्तित्व राहील. हा मानस आमच्या संस्थेचा आहे. परंतु जागा उपलब्ध नसल्यामुळं आम्ही ते अस्थि विसर्जन करू शकलो नाही. पाण्यामध्ये केलं तर निसर्गाचा ऱ्हास होतो आणि त्याची हेळसांड होईल या उद्देशानं आम्ही जतन केलेलं आहे. परंतु किती दिवस जतन करायचा हा मोठा प्रश्न आमच्या समोर पडलेला आहे. अनेक काही लोकांच्या अस्थि नातेवाईकांनी 6-6, 7-7 महिन्यानंतर घेऊन गेलेले आहेत, कारण ते कसं देता येतं आम्हाला त्या त्या तारखेचं. तर संबंधित पोलीस स्टेशनच्या हँडवर्क लेटरनुसार दर अस्थिवर, प्रत्येक अस्थिवर आम्ही तारीख लिहितो आणि पोलीस स्टेशनचं नाव लिहितो, जेणेकरून जर समजा एखादा नातेवाईक नंतर आला तर ते अस्थि आम्ही त्या नातेवाईकांच्या हातामध्ये सुपूर्द करतो. परंतु अनेक लोकांचा आम्हाला अस्थि देता आल्या नाहीत, म्हणून आम्ही या अस्थि व्यवस्थितपणानं जतन अशा केलेल्या आहेत. प्रत्येक आम्ही महिन्याला आम्ही त्या अस्थिची पूजा करतो आणि जतन व्यवस्थितपणाने केलेल्या, परंतु ती विसर्जित होणं गरजेचं आहे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. Thank you, धन्यवाद, खूप खूप आभार.
कार्य करते कौतुकास्पद कार्य आहे. असं म्हटलं जातं की जहाँ सेवा का दीप जलता है वही भगवान बसता है. यानंतर मी अध्यक्ष जकी खान कायमखान यांना विनंती करतो.
तो क्या करेगा? हाँ, तो अभी ये जो संस्था है आधार सेवा संस्था, तो हमने इनको बहुत किया है ट्रेडिशन चीज को। तो मुझे याद आ रहा है, हम 8th class में थे तो हमारे आचार्य से पढ़ाते थे, मेरे को याद आया देखा रंग एक आपसे ऐसी जो आपने रुचि साथ हो रखा हूँ, तो याद है कि ये जो फिट बैठता है ये लोगों में और ये लोग काम जो कर रहे हैं, एक्चुअली रोटरी का काम क्या है? सेवन फोकस एरिया में सबसे पहला काम है पीस बिल्डिंग, शांति का निर्माण करना। और ये बोलते हैं सब लोग, लेकिन रोटरी कोशिश करती है, हर जगह शांति का निर्माण करती है। और ऐसे संस्था है जो ये हिंदू मुस्लिम सब मिलकर शांति का निर्माण करे, तो रोटरी उनके साथ भरपूर तरीके से खड़ी हुई है। आज हम उनको शीट दे रहे हैं और उसके साथ ही उनको एक प्रशस्ति पत्र भी दे रहे हैं। ये सब मेरे पास।
हो हो.